एक तर ऐतिहासिक निर्णय आमचा सुरू झाला एक ते पंधरा जानेवारी त्रेचाळीस लाख स्टुडंट पॉप्युलेशन जे वाढलं असेल वर्षी असं पूर्ण तो आता आढावा घेऊ कारण सप ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत इंटेक्ट इंजिनिअरिंगचे ॲडमिशन चालूच राहतात आता डिसेंबर संपल्यामुळे आता मला एक्झॅक्ट स्टुडंट पॉप्युलेशन करायचं ते गेल्या वर्षी रिजेश एक ते पंधरा जानेवारी एक पुस्तक प्रत्येकाने वाचून काढायचं आणि त्याच्यावरचं रसग्रहण लिहायचं आणि ते कॉलेजला सबमिट करायचं एक जानेवारीला सुरुवात झाली अक्षरशः कॉलेज कॉलेजमध्ये प्रचंड उत्साह वातावरण आहे प्रत्येक कॉलेजमध्ये तीन नंबर काढणार मग प्रत्येक विभागाचे तीन नंबर काढणार आणि स्टेटच्या विभागाच्या तीन वाल्यांचं एक वर्कशॉप करणार पुस्तक वाचावं कसं हो। लिहि ले, लिहिण्याच अंग असेल तर लिहावं कसं हो। परीक्षण कसं करावं तर रसग्रहण कसं लिहावं असा एक मोठा हो आहे दुसरा उपक्रम असा आहे की नवीन शैक्षणिक धोरण माननीय मोदीजीने दोन हजार वीसला घोषित केलं पण आपल्याकडे बावीसपर्यंत इम्प्लिमेंट नाही झालं कारण उद्धवजीने असं म्हटलं की केंद्राने का काही सांगितलेलं आम्ही करणार नाही त्यामुळे नवीन शैक्षणिक धोरण आता न पण त्यांनी लिहिलं नाही कोविड पण होता मग मी बावीसला मंत्री झालो आणि आम्ही नवीन शैक्षणिक धोरणाच्या मूर्माने इतकी जोरात केली देशात आम्ही सेकंड आलो तमिळनाडू आहे आम्ही सेकंड आलो आता त्या नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करताना काही अडचणी येत आहेत लोकांना काही प्रश्न आहेत त्यासाठी बहुधा उद्या का परवा पर शनिवारी दिवसभर आमचे एक बी ऑफिसर ऑनलाईन अवेलेबल आहेत आणि त्यातून विद्यार्थ्यांनी पालकांनी संस्थाचालकांनी त्यांना जे प्रश्न आहेत ते विचारावे पण नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणीला काही पर पर पर्याय नाही दुसरा उपक्रम सांगतात तिसरा भाग म्हणजे मोठ्या प्रमाणावर आमचा जॉईंट डायरेक्टर जो असतो त्याच्या अंतर्गत कॉलेजेसचे सगळे विषय असतात प्राध्यापकांचे रिक्रुटमेंट झाली मग पगार सुरू करा मग रिटायरमेंट झाली पेन्शन सुरू करा त्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत असं लक्षात आल्यामुळे अख्खा जानेवारी महिना आम्ही घोषित केलं आहे की नो पेंडन्सी एकही काम प्रलंबित न ठेवण्याचा महिना पण एक फेब्रुवारीपासून मग सगळ्या ऑफिसेसमध्ये मी इन्स्पेक्शन जाणार आहे की एखाद्याचं पेन्शनचं काम का पेंडिंग आहे एखाद्या का। ते काही लिगल अडचण असेल शो शोके मला समजून सांगा असं सगळी पेंडन्सी काढायची महाराष्ट्रातली असा एक उपक्रम आता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हो म्हणजे एकोणतीसपासून तीस टक्के महिलांचं रिझर्वेशन सुरू होईल विधानसभा आणि लोकसभामध्ये त्यासाठी आत्तापासून महिला तयार व्हायला पाहिजे आम्ही एका कोर्सचं डिझाईन करतो आहे की ज्याच्यामध्ये संविधान संविधानात विकल्प ग्रामपंचायत निवडणूक ग्रामपंचायतीचा कारोबार असा एक तो चांगला किती महिन्याचा वगैरे जर चालू आहे आता एक समिती अपोर्ट पण तो एक मोठ्या प्रमाणात ॲडिशनल पण करता येईल मेन पण करता येईल ॲडिशनल कसं करता येईल की मी आ, डिप्लोमा करते आहे व डिप्लोमा करतो आ, आ, करते आहे जर महिलांसाठी या कोर्स डिप्लोमा करते आहे आणि हाही कोर्स करते पण आता नवीन शिक्षण निर्णयामध्ये एका वेळेला तुम्हाला किती देऱ्या करता येईल तर त्याचा उपयोग त्या सगळ्या निवडणूक लढवतील जिंकतील असं काही होणार नाही पण त्यातल्या ज्या जिंकतील त्यांना एक मोठं प्रशिक्षण दिलं जाईल दादा तुमच्या उपस्थितीमध्ये काजवा महोत्सव झाला होता याही वर्षी तसा होणार आता थोडं उशीर झालाय पण अभिजीत काय शेट्टेने मे मध्ये आणि मे मध्ये मे मध्ये असतो मे असेल तर ते करतील बीजेपीचे कार्यकर्ते कारण चांगल्या कामामध्ये पक्ष बाजूला ठेवावेत त्यामुळे एक कमिटी फॉर्म होईल आणि अमिपत काही शेट्टी आणि विजयाबीज कार्यकर्त्यांनी जर आम्हाला यातील काही अपेक्षा झाल्या बाहेरून काही गेस्ट आणण्यापासून काही आर्थिकमध्ये करू कारण तो खूपच आवश्यक होता त्याच्यातून मग आलेले फक्त काजवा मासुमा नाही राहायचे ना बाकी फिर फिरायचे खरेदी करायचे पर्यटनाशिवाय कारण इंडस्ट्रीमधून व्यापारामधून श्रीमंत होणं हा एक भाग झाला पण नॉर्मल मॅनला पर्यटनामधून पैसे मिळतात ओके ओके